नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळालेलं आहे. 288 पैकी 230 जागांवर महायुतीने यश मिळवलेलं आहे. काही दिवसामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री देखील होईल. परंतु आपण जर लोकसभेचा विचार केला तर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने भरघोस यश संपादन केलं होतं आणि तोच ट्रेंड विधानसभेला सुद्धा राहील असं वाटलं होतं. परंतु लाडकी बहीणसारखी योजना असेल, इतर ज्या योजना असेल त्याचा कुठेतरी फायदा झाल्याचं म्हटलं जात आहे आणि त्याच्यामुळेच mahayuti आता पुन्हा एकदा सत्तेत आलेली आहे. आपण जर विचार केला तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 288 पैकी 230 जागांवर महायुतीने विजय मिळवलेला आहे, तर मविआने अवघ्या 46 जागांवर विजय मिळवलेला आहे आणि 3 जागा हे त्यांच्या मित्रपक्षाला मिळालेलं आहे. हे झालं विधानसभेचं. जर आपण लोकसभेचा विचार केला तर लोकसभेमध्ये mahayuti ही अवघ्या 17 जागांवर विजयी झाली होती आणि मविआ ही 31 जागांवर म्हणजे 48 पैकी 31 जागांवर मविआ विजयी झाली होती आणि केवळ 17 जागांवर महायुतीला यश मिळालं होतं. आता आपण जर कंपॅरिझन करायचं म्हटलं, जेव्हा आपण मागे बघितलं होतं की आपण एक व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की आत्ता विधानसभा झाल्या तर mahayuti किंवा महाविकास आघाडी किती जागा जिंकेल. आता आपण थोडं रिव्हर्स जाऊयात आणि असा विचार करूयात की आत्ता जर लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर नेमकं महाराष्ट्रामध्ये काय चित्र असलं असतं, महायुतीला आणि महाविकास आघाडीला किती जागा मिळाल्या असत्या, हे सगळं समजावून घेऊयात आणि त्याच्यासाठी आपण काही आकडे सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की आत्ता जर लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर कोणाला किती जागा मिळाल्या असत्या, mahayuti असेल किंवा महाविकास आघाडीला किती जागा मिळाल्या असतील हे समजावून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता विधानसभा आणि लोकसभा आपण कम्पेअर करूयात. जसं मी सुरुवातीला म्हटलं की या विधानसभेमध्ये महायुतीला 288 पैकी 230 जागा मिळाल्या आणि मविआला 46 जागा मिळालेल्या आहेत. तिथे लोकसभेला महायुतीला 17 जागा होत्या, मविआला 31 जागा होत्या. आत्ता म्हणजे या घडीला जर लोकसभेची निवडणूक झाली असती तर महायुतीला तब्बल 48 पैकी 45 जागा मिळाल्या असत्या आणि महाविकास आघाडीला केवळ 3 जागा मिळाल्या असत्या. आता आपण हे कशाच्या आधारे बोलतोय, याचे नेमकं याचं फाइंडिंग्स काय आहे ते सुद्धा समजावून घेऊयात. सध्या आपण विधानसभेचे निकाल बघितलेले आहेत आणि तीन लोकसभेचे मतदारसंघ असे आहेत की जिथे महाविकास आघाडीला यश मिळताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच 3 मतदारसंघाचा आपण आढावा घेतला तर त्याच 3 जागा या लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या असत्या. पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे म्हाडामध्ये. म्हाडामध्ये येणारे मतदारसंघ पाहूयात आणि तिथे नेमकं काय चित्र आहे सध्या ते सुद्धा पाहूयात. म्हाडामध्ये करमाळा मतदारसंघ आहे, तिथे नारायण पाटील हे पवार गटाचे उमेदवार आहेत, ते विजयी झालेले आहेत. म्हाडा जो मतदारसंघ आहे तिथे अभिजित पाटील पवार गटाचे हे विजयी झालेले आहेत. सांगोल्यामध्ये बाबासाहेब देशमुख शेतकरी कामगार पक्षाचे ते विजयी झालेले आहेत. माळशिरसमध्ये उत्तमराव जानकर पवार गटाचे ते विजयी झालेले आहेत.
फलटणमध्ये मात्र सचिन पाटील जे अजित पवार गटाचे आहेत ते विजयी झालेले आहेत आणि माणमध्ये सुद्धा जयकुमार गोरे जे भाजपचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. आता आपण म्हाडा लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 4 विधानसभा मतदारसंघामध्ये मविआला आघाडी असल्याचं इथे पाहायला मिळत आहे. आणि जर आपण याचा विचार केला तर लोकसभेचा जर विचार केला तर लोकसभेमध्ये जर आता निवडणुका झाल्या असत्या तर म्हाडा मतदारसंघ केवळ मविआला जिंकता आला असता. त्यानंतरचा दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईमध्ये वरळी हा मतदारसंघ येतो जिथनं आदित्य ठाकरे हे जिंकलेले आहेत. शिवडीमधनं अजय चौधरी यांना विजय मिळालेला आहे. भायखळ्यामधनं मनोज जामसुतकर जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते जिंकलेले आहेत. मलबार हिलमधनं मंगलप्रभात लोढा जे भाजपचे आहेत ते जिंकलेले आहेत. मुंबादेवीमधनं अमीन पटेल हे काँग्रेसचे ते जिंकलेले आहेत आणि कुलाब्यामधनं राहुल नार्वेकर जे भाजपचे उमेदवार आहेत ते जिंकलेले आहेत. आता दक्षिण मुंबईमध्ये जरी बघितलं तरी 6 पैकी 4 जागेवर हा महाविकास आघाडीला विजय मिळालेला आहे आणि म्हणून जर लोकसभेचा आपण विचार केला तर लोकसभेची ही जागा सुद्धा महाविकास आघाडीला मिळालेली असती. आपण जर तिसऱ्या मतदारसंघाचा विचार केला तर तो आहे उस्मानाबाद. उस्मानाबादमधल्या औसा विधानसभा मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार जे भाजपचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. उबरग्यामध्ये प्रवीण स्वामी जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. तुळजापूरमध्ये राणा जगजितसिंह पाटील जे भाजपचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. उस्मानाबादमध्ये कैलास पाटील ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. परांड्यामध्ये तानाजी सावंत जे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत आणि बार्शीमध्ये दिलीप सोपल जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. आता उस्मानाबादचा आपण विचार केला तर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधील 6 पैकी 3 विधानसभा मतदारसंघामध्ये हे मविआला यश मिळालेलं आहे आणि 3 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीला यश मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे उस्मानाबाद सुद्धा कदाचित हा महाविकास आघाडीच्या बाजूने गेला असता आणि तिथे सुद्धा महाविकास आघाडीला यश मिळालं असतं. त्यामुळे आपण बघितलेलं आहे जर आज निवडणुका झाल्या असत्या, आज जर लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर 48 पैकी 45 जागांवर महायुतीला विजय मिळाला असता. जर हे जे ट्रेंड्स आहेत किंवा ज्या पद्धतीनं विधानसभेला मतदान झाले तशा पद्धतीचं मतदान झालं असतं तर, आणि महाविकास आघाडीला केवळ 3 जागा मिळाल्या असत्या. त्यामुळे चित्र हे काहीसं वेगळं असू शकलं असतं. महाविकास आघाडी ही महायुतीपेक्षा बरीच मागे असली असती हे सुद्धा या आकड्यांमधनं आता समोर आलेलं आहे. तुम्हाला या आकड्यांबद्दल काय वाटतं, या सगळ्या घडामोडींबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.